हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना. आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इकडे सकाळचे सहा वाजलेले आणि चहाचा टाईम झालेला आहे. अंगण वगैरे सगळं झाडून झाले. आता चहानंतर इकडं चालू आहे स्वयंपाकाची तयारी. मुलांचे डबे वगैरे करून दिले. तर आता आमच्यासाठी हाटीव भाजी तर आणलेली होती बाजारातून. त्यात मस्त हरभऱ्याची डाळ टाकून ती शिजवली आहे. आणि आता ती त्यातलं जे शिजवलेलं पाणी काढून घ्यायचं आणि त्यामध्ये अगदी साध्या पद्धतीने मीठ, मिरची, लसूण आणि शेंगदाणे थोडे ओबडधोबड वाटून ती भाजी करायची. खूप छान लागते, सगळेच करत असतील. तर आता इकडे जवळपास दीड दोन वाजले होते आणि पावसाने काहूर केलेलं होतं. तर आणि गहू तर इतका सारा पडलेला होता. तर चालू होते आमची लगबग गहू भरायची. आणि बघू शकता आता इतका गहू तर भरणं शक्यच नव्हतं, कारण की घरी आम्ही दोघीच जणी होतो. तर बघू शकता, तर गोळा करून त्याच्यावरच झाकण बारदाना टाकून टाकावं काय असं नंतर वाटलं. तर बघू शकता आम्ही मस्त तर गोळा करायचं चालू होतं. पाऊस तर इतका येत नव्हता, पण आभाळाने इतकं काहूर केलं, भीती वाटते जर आला जोरात तर काय होईल. पाऊस इतका आला पण नाही आणि आभाळच आलेलं होतं. तर चार वाजता चार साडेचारला पाऊस उघडला, परत मोटर चालू करून दिली आणि इकडे आले मी पाणी बदलायला. पाऊस काही इतका आला नाही, आभाळच खूप आलं आणि विजा थोड्याफार चमकत होत्या. तर बघू शकता इकडे पाण्याची मोटर चालू करून दिली आणि चालू आहे आता इकडे पाणी लावायचं काम. आणि पिकं पण खूप वाळले, पाऊसचं नुसतं काहूर केलं आहे, आभाळ येतं आहे. तर बघू शकता मोटर चालू करून दिली, कारण सकाळची लाईटीला दोन ते तीनच दिवस राहिलेले, नंतर रात्रीची लाईट झाली का मग खूप अशा हाल होत्या भरण्याचे पण. तर त्याच्यामुळं म्हटलं तेव्हा चालू करून मोटार. तर बघू शकता तर कामाची गडबड काही संपत नाही. तर तिथून संध्याकाळच्या वेळेस आहे ना अंधार पडला होता आणि आम्ही दोघी पण आहे ना जावा मोटर चालू करायला गेलो, पाईप निसरला आणि ओलं झालो. तर साडी वगैरे बदलली आणि लाईट लावली. त्यावेळेस आम्ही शेणपाणी आवरायला आलो होतो. लय उशीर झाला होता शेणपाणी आवरायला. गाया पण आमची वाट पाहत होत्या. बघू शकता इकडं लाईटीसुद्धा लागल्या. आता म्हटलं चला पटापटा शेणपाणी आवरू आणि मस्त गायांना आधी पहिले चारा टाकला गिन्नी गवत आणून आणि मग ऊस कट केले. तर माझ्या जावानी सुद्धा घास आणायला गेली, मी इकडं ऊस बीस कट केले, गायांचं शेणपाणी आवरलं. आणि अशी पावसाने इतकी धांदल करून दिली ना कामाची, घरी कोणी नस नसल्यावर तर इतके हाल होत्या ना का बास. कारण की अजून गहू काढायला सुद्धा माणसं गेलेले होते, काही गहू काढायचे शिल्लक होते. तर आजचा कसा वाटला छोटासा व्हिडिओ, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट.